सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर.
श्री सिद्धरामेश्वर महाराज स्थापित अष्टविनायकपैकी सप्तमेश श्री मश्रृम गणपती तळेपारा सोलापूर येथे आज श्री गणेश जन्मोत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जात आहे. आजच्या दिवसाची रूपरेषा अशी होती की पहाटे 4 ते 6 षोडशोपचार व पंचामृत पूजा झाली. त्यानंतर ध्वजारोहण होऊन सकाळी ठीक 9 वाजता होम सुरू करण्यात आले. 9 ते 12 होम झाल्यावर गुलालाचा कार्यक्रम झाला व महाआरतीने कार्यक्रमाची सांगता झाली. तसेच आज आपण दुपारी 12 नंतर मशरूम गणपती तळेपर्या येथे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.